तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. काखी झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान. शंख चक्र गदा हाती, पायी खडाव गर्जती. माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर. तुका म्हणे दिगंबर, तया माझा नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, दुपारचे 12 वाजलेले आहेत आता आणि ट्रॅक्टर चालू केला आहे. ही रान नीट करायची आहे आपल्याला, ह्याच्यात आपल्याला भाजीपाला करायचा आहे. म्हणलं रान नीट करून घ्यावं. वातावरण बदललं आहे जरा, कारण की दिंडी माघारी फिरल्या की पाऊस पडायला चालू होतो. तर वातावरण बदललं आहे म्हणलं आता रान नीट करून घ्यावं, ह्याच्यात भाजीपाल्याची सोय करावी. घरचा भाजीपाला खाल्ला की कसं जीव शांत होतो, मस्त वाटतं, चव लागते भाजीला. इकडच्या भाज्यांमध्ये चव लागत नाही. ही रान नीट झालं म्हणजे एकतर ड्रिप करायची, नाहीतर मग दंडावर भिजवायचं. आता कसं नियोजन आहे ते बघू आता काय होतंय ते. तर आपली मेहनत ही झाली, ट्रॅक्टर आणून लावला नेमका आणि पाऊस आला जोरात.
दंड काढायचा राहिलाय पण.
दंड काढायचं राहिलाय, बरेच कामं राहिले आता. पाऊस मला वाटतं वातावरण बदलतंय काय की दिंडी माघारी फिरले की पाऊस चालू होतो. खरं आहे?
खरंय की. आता उघडत नाही बघा 8-15 दिवस पाऊस.
ठीक आहे. नाही ना?
हा.
रानातली कामं राहतेली मग तशीच.
झाले ती बऱ्यापैकी. 3 एकर तुरी आपल्या मधनं पाय घालून झाली की.
हां, ट्रॅक्टर भिजला पण.
तिथलं ते तिथं त्याला काय होतं एखाद्या
शीट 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 फाटलंय ग त्याच्यात, त्या स्पंजमध्ये पाणी जातं असं होतं.
त्याला कवर टाकून घ्या की.
<laughs> कधी नेतच नाही ना आपण ते वाडीला ट्रॅक्टर.
गार लागायला लागले, नको वाटते.
चांगलाच पाऊस चालू झाला आता.
चांगला नाही अजून, रानगार झालं नाही, कमी झाला असा.
हा, चालू झाला, आबाळ मागणं चांगलं आलंय ग,
काय माहिती आता पडतंय का नाही.
पडेल ते. मगाचा सडाका झाला, त्याच्यानंतर आम्ही तिथं दोन जास्वंदीची झाडं मोठी मोठी होते, ते कमी केलं, त्याला लय फुटलं होतं फांदरण, कारण की आपल्याला हिथून पाईपलाईन अशी चारी खांदायची ट्रॅक्टरने आणि ही अशी पूर्ण आडवी आणि पलीकडल्या बाजूला ड्रीप अशी हातरायची आणि तिकडे भाजीपाला लावायचा याला. कारण की उन्हाळ्यात आपण आपल्या गायींचं शेणखत सगळं ह्याच्यातच पडलेलं आहे, ह्या रानात समोरच्या. तर ट्रॅक्टर जोडून आता त्याला सरी काढायचं यंत्र बसवायचं आणि त्यांनी चारी काढायची, खांदून नाही करायचं काम. चला, हां ते जोडावं लागेल. वारा एकदम स्थिर झालं बघा आता, पाऊस पडण्याचे चिन्ह वरची वर दिसायला लागले ते.
आता पाऊस चालू होणार आहे.
ट्रॅक्टर आता चालू करावं म्हणलं की लगेचच पाऊस आला. त्याच्यावर शिटावर झाक ग, झाक झाक झाक.
हां, ते शीट फाटलंय, त्याला कवर टाकावं लागेल, नाहीतर शीट तरी बदलावं लागेल. त्याला आता न्यायचं आहे ना, नेल्याशिवाय कसं काय, थांबावं लागेल आता जरा पाऊस उघडूस तर. परत चालू झाला पाऊस. चारी काढून झाली आपली. आता हिथनं जी आपली पाईपलाईन गेलेली आहे तिकडं ड्रिपची, त्याला तिकडनं अशी पाईपलाईन लावून तशीच न्यायची खाली आणि तिकडून आडवी न्यायची आणि तिकडल्या बाजूला सगळे लॅटरल हातरायच्या आणि ते शेतात भाजीपाला करायचा. इकडं नाही, कारण की इकडं तण लय यायला लागलं आहे, खुरपून खुरपूनच जार होणार आहे. 12 महिने जर पाणी दिलं एका रानाला तर त्याच्यात बी पडून बी पडून तण लय येते. काय करते ग?
पालक काढते जरा.
पालक आलाय काय?
हा,
बर,
सगळं आलंय, पालक, गाजर, बेल वांगे सगळं आलंय, भेंडी आली.
आज भाजीला पालक आहे म्हणके. आज पालकाची भाजी आहे आज.
हा, पालकाची भाजी करावं म्हणलं
बरं, ही बी खुरपायचं आहे आपल्याला.
पण आता ह्याला वेळ आहे अजून, बाकीची कामं करून मग खुरपायला
वेळ तवर ही तण लागू दे गुडघ्याला हो.
लागणार तर आहेच आता. काय करता मग आता सांगा.
यंदा मूग आपल्याला एवढाच केलाय, थोडाच आहे घरच्या पुरता. यंदा विकायचा हे काय नाही. मग सडाका झाला, पेंडवालता पाऊस झाला मगाशी, आणि अजून बी बारीक केसावणी चालू आहे पण.
येणार कविता उठते पुन्हा वर्षात एक टिक्का.
कोळपण नीट करून आणतो उद्याच्याला.
हा, म्हणजे ही कोळपा येईल की. पालक दिसतोय का बघा तुम्हाला अजून.
बरं बघू की, हाय की बस आहे इकडं तिकडं बघ की जरा.
हा इकडं बारीक आहे ना अजून,
यात धनुरान हिन लय आलंय. टिटवी इकडं कोकिळा. वातावरण शांत झाले. वारं जी होतं का भरा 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 ते थांबलं ना, बदल झाला म्हणजे पावसाचं चिन्ह आहे ते.
कमी झालं आज.
आणि ह्याच्यामध्ये ना सगळंच उगवून आलं. हे बघा, घेवडा आलाय, पांढरा घेवडा आहे का कुठला आहे कोणास ठाऊक. मूग आलाय, अजून भेंड्या आल्या ते. <laughs> भेंड्या, देशी भेंड्या लय आले ते.
लावल्यावर भेंडी आल्या ते ह्या वेळेला
पालक आलाय, सगळं बी पडलेलं, फक्त तण लय आले ह्याच्यात, एवढंच आहे, बाकी काय नाही. मिक्स व्हेज कराल, नुसतं पालकाने जमायचं नाही.
का?
आहे का भरपूर?
हा बघा इकडं
बरं तर मी चाललो आता गायींना आणायला. टिपका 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 पाऊस चालूच आहे. पाऊस एवढा जोरात नाही, पण आता इथनं पुढं पाऊस पडणं गरजेचं आहे, कारण की ही हिरवगार गावात असं परत फुटून येईल गायींना खायला. ही जी रान आहे ना, ही पूर्ण खराब रान आहे, ह्याच्यात कुठलं पीक येत नाही, त्यामुळे ही पडकीच ठेवलं आहे मी, पडीकच गायींना चरायला. गाई चरते त्या, त्यांचं पोट भरतं त्याच्यात, वाट बघते त्या गाई माझं.
The next day.
चला झालं का रे? चला मग उरका उरका. तर आज गावात जायचे, गावातनं टिकाव एक आणायचं आपल्याला. ते चारी कुठं कुठं जिथं ट्रॅक्टरनं जमले नाही तिथं चारी नीट घ्यायची आणि ड्रीप पायपा फिपा ते सगळं ते घेऊन यायचं, लॅटरला हातरायचं ते आज, ते सगळं करायचं व्यवस्थित. आणि मग भाजीपाला लावायचं, ती भाजीपाला लावायचं यंत्र म्हणजे ते टोकन यंत्र पण आणायचं, पण आता सगळं एकदम आणायचं जमतंय का नाही काय माहिती, आता बघू. तू किती वाजता शाळा सुटणार आहे तुझी?
आज येते 4लाच.
4लाच का? बरं. आहे का? काय करते?
बया, किती दचकली मी.
काय करायला लागली?
अरे हे न्यायचं राहिलं होतं तुरीच, किती दिवस झालं म्हणलं नीट तरी करून ठेवावं, बुंद लागते त्याला पुन्हा.
हां बरं. अगं ते टिकाव तात्याने आणलाय का गं?
हा.
टिकावून लागायचं आहे. ते काय झाले, चारी खांदायची तिकडं गवत लावलेलं होतं का आपण नारळाच्या पलीकडल्या बाजूला, तिथं लॅटरल ड्रीप करायची तिथं आणि भाजीपाला लावायचं.
हम्म. आता टिकाव नेलंय मळ्यात, ती झाडं काढायसाठी मग नेलंय ती.
तिकडंच आहे का?
तिकडंच आहे, संध्याकाळी आणखी येताना.
अगं मग काय तिकडं उरकायचं, मला जाऊन आणावं लागेल पटकन.
हम्म. आण जा मग, जाऊन जा.
आणि ती पेरणे टोकन यंत्र बी पाहिजे, तिथं लावावं लागली भाजीपाला ही.
आण जा मग, टोकन यंत्र आतमध्ये आहे. हा.
हम्म.
दार उघडून परत दार बंद कर.
आता सगळं जमल का एकट्याला आणायला?
पुन्हा येतो थोड्या वेळानं दुपारनं, आम्ही आहे तिथं. जा.
दुपारनं मग आता परत जायचं परत यायचं. बरं बघू बघू.
जायचंय की आम्हाला बी. हा.
काल जास्वंदीच्या फांद्या तोडलेल्या, आपल्याला चारे घ्यायला जी आडवी येत होते त्या फांद्या तोडल्या. आणि जास्वंदीचा पाला बघा कशा गाई खाते ते, सोम्या बी खातोय. ते लाल जरद फुल अजून तसंच आहे एक, त्या गाईला पण टाकायचं आहे आपल्याला. इकडे ही चालू केलं खुरपायला. हाय का खुरपा एखादं ट्रॅक्टरला? बरं आता मी चालून चालून कटाळलो. मी खाली दोनदा गेलो, हिरीकडं.
जरी एक दोन चक्रा मारल्या इथल्या इथं की पाय दुखतात. दिंडीत पाय नव्हतं काय दुखत?
दिंडीत नाही लावा दुखलं पाय. काय सुद्धा दुखलं काय माहिती, पण काय नाही दुखलं नाही, काय नाही, सगळे व्यवस्थित.
विठ्ठल साथ देत होता काय तुमची? हा काम म्हणलं की पाय दुखतात.
मावा पडलाय का कुठं कुठे ह्याच्यावर?
काढून टाकायचे, कशाला ठेवायचे?
मुगच आहे नाही
ही मूग नाही, मूग ही आहे ही गेवडा.
मग तीच की ही का आहे मग त्याच्यावर मावा पडलाय.
गेवडा पावटा काय आहे काय माहिती आता, विमानाने उगवले कसं काय.
बरंच खुरपलं की होईल की एक दोन सारं काय लय येते काय परत.
एवढं दोन सारच खुरपायचं मला भाजीपाला ठेवायचा. भेंडी बघितलं कशी आली हो का? शेजणी बघा, सगळी शेजणी आली भेंडी, पालक.
चालतंय. काय करायचं मग आता? हां हां म्हणजे तू खुरप बरं घेऊ खुरपून ठीक आहे जरा थोडंसं आता हसेल कधी बघ बरं विचार.
काय करायचं म्हणजे खुरपायचंय. तुम्ही कोळपा नीट करून आणा म्हणलं तर. आता मी मगा विचारलं होतं.
एक सारा कडाला आणला आपण मस्तपैकी. आणि इकडच्या बाजूला बघा ना आबाळ कसलं आले, गच्च भरून आले नुसतं आबाळ. असं वाटतंय आता हे ढासळणार आणि रान सगळं वलं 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 करून टाकणार, एवढं आबाळ आले. आणि ही खुरपायन चालू आहे आमचं पुढं. धनुरा ही चांदवेल आहे बघा, ह्या चांदवेलाला लय मस्त मस्त फुलं येते. आता सध्याला नाही, ते सकाळ सकाळी येते ते, ह्या टायमाला हे होऊन जाते ते मिटते ती फुलं. गोसावळ्याचं येल आले ते, भेंडी आली ह्याच्यात. अजून जेवढं जेवढं आपण इथं भाजीपाला केलं तर भोपळा आले ते सगळं उगवलं, पण काय कामाचं नाही. भेंड्या तेवढ्या ठेवल्या ते ह्याच्यात.
सगळंच ठेवायचं एखादा एखादा वेल. कारल्याचा वेल आलाय,
कारलं आलंय,
पालक आलाय. पालक दाखवा की हो का.
हे पालक, लाल देठाचा पालक वनस्पती. पाऊस आला बरं का, वाजतच आलाय, तिकडून आवाज येतोय पावसाचा. होय का? पाऊस आला.
एवढं काय करते?
काय करत नाही, पण आपलं बाहेर काय वाळवण फिळवण असलं तर हे बघा पाऊस वाजाय, आवाज येतोय इथं जवळ आलाय वाजत वाजत.
काय नाही. इतका लागला पडा इथे एखादा एखादा.
हां आता एका मिनिटाच्या आत पाऊस येतोय आणि घरीच पळावं लागतंय. बा चपल्या फिपल्या कुठं आहे त्या घालाव्या. तुम्हाला लाईव्ह दाखवतो पाऊस बघा लागला वाजा इथं. बाहेर काय असलं तर घे गय
नाही काय
नाही ना. चला आला पाऊस.
वाट बघूनच होता बघा तुम्ही पावसाची.
हां ठीक आहे.
मला कवा सुट्टी भेटती?
अगं चल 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 बी चल चल.
खुरपं घेतलं का?
होय घेतलं खुरपं घेतलं. पाऊस जोरात आला.
लांबनच वाजत आला रपा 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 रपा. इथं आला शेवट. भिजली का?
तुमच्या आधी काय?
माझ्या आधी घरी. चला
नाही लय.
आलाच नाही, पण भिजायला किती लागतंय दवा.
भिजाय नाही लय लागत, पाऊस नाही लय.
हा ती मगाचा ढगारा आला शेवट.
पुढे गेला निमा अर्धा.
पाऊस पाऊस तर पाहिजे आता पिकांना.
पाहिजे पाऊस.
आला जोरात आला आता, रपा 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 चालू झाला आता. कसा दिसतोय नजारा बघा ना, आभाळ गच्च भरून आलेलं.